नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. रावणगावजवळ रिक्षा मोटर अपघातात एकाचा मृत्यू. आमचे प्रतिनिधी जितेंद्र नेमाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार रावणगाव तालुका दौंड हद्दीत पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रविवारी दिनांक 7 सायंकाळी मोटारीने रिक्षाला पाठीमागून धडक दिली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या रमेश मोहन जाधव वय 30 राहणार भोसे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या रिक्षा चालकाचा मृत्यू झाला, तर एक महिला किरकोळ जखमी झाली आहे. पोलीस हवालदार दत्तात्रय कुंभार यांनी आमचे प्रतिनिधी यांना दिलेल्या माहितीनुसार पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याकडे जाणाऱ्या रिक्षा MH 12 CW 1291 ला पाठीमागून भरधाव येणाऱ्या मोटारीने MH 42 BV 0071 धडक दिली. यामुळे रिक्षा उलटी पडून व रिक्षा चालकाचा मृत्यू झाला, तर रिक्षातील महिला गंभीर जखमी झाली आहे. अपघात झाल्यानंतर जखमींना स्थानिकांच्या मदतीने उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.